नमस्कार, तर आज मी चाललेली आहे फिरायला. तर आज ऑफिसला सुट्टी घेतली होती, तर म्हणलं चला आपण आज मस्तपैकी फिरून यावं, कारण खूप दिवस इच्छा होती मनामध्ये की मुंबईला जायचं, मुंबईला जायचं फिरायला. तर ट्रॅफिक गर्दी तिकडं खूप असल्यामुळे जाऊ वाटत नव्हतं आणि गरमी खूप आहे तिकडे, त्याच्यामुळं पण नको वाटत होतं जायला. तर आता मस्त डिसेंबरचा महिना आहे, म्हटलं चला फिरून येऊ मस्त मुंबईला. त्यासाठी सकाळी उरकलं आमचं, उरक सकाळी उरकून घेतलं सगळं आणि म्हटलं चला आता मुंबईला मस्त फिरायला जाऊ. तर आवरलं आम्ही मस्त गाडीमध्ये गाणी म्हणत, गप्पा मारत, बोलत, हसत, एन्जॉय करत मस्त फिरायला चाललो होतो. तर खूपच भारी मुंबई आहे, एकदम जीवाची मुंबई करून आले मी. खरंच मला खूपच भारी वाटली बा मुंबई, कारण इच्छा होती जायची मुंबईला, पण टाईम वगैरे भेटत नव्हतं, वेळ भेटत नव्हतं आणि ट्रॅफिक गर्दी असल्यामुळं जमत नव्हतं जाणं. तर आज सुट्टीचा दिवस होता, म्हटलं चला गर्दी पण नसेल मुंबईला पण. तर होती गर्दी, बापरे गर्दी तर खूप आहे तिकडं मुंबईला. म्हणजे सुट्टी असू किंवा नसू गर्दी तिथं असणारच आणि असतंच गर्दी. आणि हे पूल बघा किती मोठं पूल आहे, भरपूर मोठं पूल आहे आणि खूप मज्जा आली मला ते बघायलासुद्धा, कारण तिथं होडी वगैरे सगळे होते आणि समुद्र पण खूप छान दिसत होतं, खूपच भारी दिसत होतं, खूप भारी वाटलं फिरायला आणि मस्त आम्ही एन्जॉय करत फिरत होतो. तर मुंबईला हा पूल आहे ना, इथून कसं दोनशे रुपये घेतात, पण एवढं छान पूल आहे ना आणि सन्नाट आपण गाडी पळवू शकतो, एवढं भारी हे पूल आहे. आणि खूप आज म्हणजे पूल असं आहे की समुद्र वगैरे सगळं दिसतं आपल्याला, होडी, समुद्र आणि बिल्डिंग वगैरे खूपच दिसतं तिथं, खूप छान वाटलं. तर ते बघूनच एकदम प्रसन्न वाटलं मन. तर मुंबईला पोचल्यानंतर ना बघा इथं गाडी लावायला जागाच नव्हती, फुल ट्रॅफिक आहे आणि एक तास आम्हाला थांबायला लागलं तिथं गाडीसाठी, गाडी पार्क करण्यासाठी. खूपच गर्दी होती मुंबईला फिरायला. तर मला किती छान वाटलं.
काय नाही काय नाही, फक्त बिल बुक आहे.
तुझी बॅग त्या बॅगेत पैसे वगैरे त्या मोठी बॅगेच नाही आणली का?
ठीक आहे. कोणत्या बॅग नाही घेतली मी ती. नाही.
माझ्या नवऱ्याला वाटलं की गाडीत बॅग राहिली का काय, कारण गाडीची चावी आम्ही ते पार्किंगवाल्याला दिली होती गाडी लावायला.
हो या
त्यांना वाटलं की बॅग तिथंच राहिल्या का, तर मी म्हणलं नाही बॅग मी घेऊन आले. तर ते विचारत होते खरंच बॅग आहे का तिथं, पैसे वगैरे आहेत का बॅगेत?
डॉली कुठे गेली?
मी म्हटलं काही नाही आहे बॅगेमध्ये, बॅग मोकळं आहे आणि फक्त मेकअपचंच सामान आणलं होतं मी, त्याच्यामध्ये पैसे वगैरे काही नव्हतं. मग हसायला लागले.
पप्पाला काढायला.
बघा किती गर्दी आहे तिकीट काढण्यासाठी. तिथं तिकीट घर आहे, तिथं तिकीट काढतात आणि भरपूर लोक फोटोशूट वगैरे करत असतात. तर अजून आम्ही थोडंसं पुढं आलो तर तिथं भरपूर लोक फोटो काढत होते, बसले होते निवांत. तर मग मी पण माझ्या नवऱ्याला म्हटलं की मला पण तिथं फोटो वगैरे काढायचे. मग माझ्या नवऱ्याने गाडी थांबवली आणि म्हटलं जाऊ तुम्ही दोघं काढून या. मग आम्ही इथं आलो, फोटो वगैरे शूट करायला लागलो, फोटो काढायला लागलो. छान आहे. असं माझा दिवस संपलेला आहे मुंबई फिरून. तर कसं वाटलं मुंबई कमेंट करून नक्की सांगा. चल चला सगळ्यांना टाटा, बाय.